चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज चाललेला आहे खेकड्याची जाल उचलायला. पप्पा गेलेले आहेत बोटीवर, कारण बोट बाहेर आहे. हा चला, तर चला, आता मी निघालेला आहे. तुम्हाला दाखवतो कसे आम्ही खेकडे पकडतात आहेत. कालसुद्धा गेले होते, पण काल वादळासारखे असं वारा वगैरे सुटलेला होता, म्हणून मोबाईल वगैरे घेऊन नाही गेला. चार्जिंग वगैरे केलेली नव्हती रात्री, म्हणून काय घेऊन वगैरे गेली नाही. आता चाललेलो आहे, नाश्ता वगैरे केलेला आहे आम्ही. तर चला पुढे दाखवतो, कंटिन्यू राहा. हे बघा पप्पा आहे तिकडे. मशीन. चला, आपले छोटी होडी आहे ही. छोट्या होडीत आपण बसून जाणार आहे मस्त. हे आपले छोट्या डेंगा घेऊन चाललेले आहेत आपल्या बोटीवर. समोर आपली बोट आहे ही सफेद व्हाईटवाली. चला आता पप्पा बा आपले डिंगी घेऊन चाललेले आहे मस्त. हे बघा, पप्पा आता डिझेल भरत आहे. आपल्या बोटीला डिझेल लागते. डिझेल वगैरे भरून घेऊया आणि निघूया लगेच. आपल्याला जायचं इकडे टॉवरकडे. दिसतंय का तुम्हाला? टॉवरकडे जायचं आहे आपला. बघत राहा तुम्ही आता. पप्पा इकडे चालू करणार आहे बोट मस्त. चलो. चलो. चला, आता बोट चालू झालेली आहे आपली. चला, आता निघूया मस्त. पाण्याची बॉटल. चला, आता पप्पाने बोट वगैरे घेतलेली आहे. पप्पा कापड वगैरे आता मांडून घेत आहेत, कारण जाल इकडे जवळच आहे. बॉटल दिसत असतील.
कारण मी तिथे बोट चालवतो आहे. हे बघा. तुला का अंगावर पप्पा? चलो, let's go. ही समोर आहे ती काकांची बोट आहे. ते सुद्धा जाला टाकलेलं आहे त्यांनी. ही आपले कोलबी पकडायची जाले बांधण्यासाठी इथे जागा आहे. इथे आम्ही जाले वगैरे बांधतो. आपला पहिला जाल आलेला आहे. हे बघा, समोर आपलं खेकड्याची जाल आलेला आहे. चला, आता उचलूया पटकन, फटाफट फटाफट. आपल्याकडे एक काठी. Let's go. चला. चला, आता पहिले जाल उचलूया, तुम्हाला दाखवतो काय भेटते ते, कारण कॅमेरा पकडायला कोण नाही. आणि मी, पप्पा आणि मी दोघंच आहेत. यश सुद्धा आलेलं नाही आहे जालावर. तुम्हाला दाखवत जाईल मध्ये काय येते काय नाही. चला, तो व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, आपण पहिले जाल उचलून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपण जाणार आहे दुसरं जाल उचलायसाठी. तर आता आम्ही एक जाल उचललेला आहे. आम्हाला काय आहे त्याच्यात आलेलं नाही, फक्त दगड आलेली. आता आम्ही दुसरं जाल उचलणार आहे. हे बघा, पहिलं जाल मांडून घेतलेलं आहे. आता आम्ही दुसरं जाल उचलणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो पुढे काय भेटते. दुसरं सुद्धा जाल उचलून झालेलं आहे. आम्हाला काय भेटलेलं नाही. आता तिसरं जाल घेतलेलं आहे उचलायला. तर बघूया काय भेटते. समजत नाही आता काय करूया. हे बघ, उचलायला घेतलेलं आहे तिसरं जाल. तर बघत राहा, अजून काय करणार तुम्हाला दाखवतो पुढे काय काय भेटते आम्हाला. तर चला.
तर गाईज, आम्हाला आता भेटलेला आहे छोटा खेकडा. हे बघा, तिसऱ्या जालाला आम्हाला एक छोटा खेकडा भेटलेला आहे हा. आणि हा भेटलेला आहे गेदरू. आता एक आवाज करते साल्या. तर आता ह्याला आपण सोडणार आहेत, कारण आम्ही हा खात नाही. तर आपण ह्याला सोडूया आता. चलो, जाने दो. सोडलेला आहे आणि आता हे खेकडे आपण ठेवणार आहे, कारण मला हे खेकडे खूप आवडतात आहेत. तर बघूया, चौथं जाल आपण घेतलेलं आहे उचलायला आणि असेच आपले आठ जाल आहेत. त्याच्यातलं चौथं जाल आता आम्ही घेतलेलं आहे उचलायला. तर बघूया चार जालामध्ये काय भेटते अजून. चलो, let's go. तर गाईज, हे बघा, आम्हाला एखरू भेटलेला आहे आणि तीन तीन एखरू झालेले आहेत आमच्याकडे. हे बघा आता, हे जिवंतच आहे अजून. तीन एखरू झालेले आहेत, मस्त कडक. आणि चिंबुरी सुद्धा आलेली आहेत. माझी फेवरेट आहे चिंबुरी ही. ही बघा, तुम्ही सुद्धा खाऊन बघा, कधी भेटले बाजारात वगैरे तर नक्की घ्या. आणि चला, तर आपल्याला आता जाल मांडायचं आहे, तर जाल वगैरे मांडून घेऊया पटापट पटापट. अ भाई, बसणं दगड चिंबुरा पाहिजे म्हणा. हा, याला खाला तरी असं होतं. हा, चल पाहिजे. भाई. गोल गोल रानी क्या चाहिए? खेकड़ा चाहिए. रे, ये, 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 ये. आला, शिवंड आलेले आहे. वा, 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 वा. शापछूप, शापछूप. शार्प शूटर आलेले आहे. तर भाई लोक बघा, आम्हाला भेटलेले आहे शिवंड. ही बघा, शिवंड आलेली आहे आपल्याला. लॉबस्टर बोलतात ह्याला, लॉबस्टर. मस्त चिकने चिकने आलेले आहे. ए, अडकत गेला. हे बघा, मस्त साईज बघायची काय आहे, मस्त साईज आहे, मोठे आहे भरपूर. वा, अतिसुंदर. चला, तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, तुमच्या इथे याला काय सांगतात आहेत. चला, त्याला आता काढून बिडून घेऊया. चला, तर तुम्ही कंटिन्यू राहा, बघत राहा.
तर गाईज चला, तर आपली जाळं वगैरे उचलून झालेले आहेत. आता परत टाकणार आहेत जाळं समुद्रात, कारण एक पण खेकडा लागलेला नाही आम्हाला अजूनपर्यंत. एक शिवण लागलेले आहे, दोन तीन एखरू आहेत बस, बाकी काय नाही. काल सुद्धा काय नव्हतं, आज सुद्धा काही नाही आहे. तर बघूया उद्या काय भेटते की नाही. आता जाळं टाकणार आहेत. हे बघा, आपले जाळं वगैरे जमा करून ठेवलेले आहेत मस्त. तर गाईज चला, आपले जाळं वगैरे टाकून झालेले आहेत. आता आम्ही घरी निघत आहेत. खेकडा तर नाही भेटला, उद्या बघूया आता काय भेटते की नाही. चला निघूया. हे बघा, जे भेटलंय ते तुम्हाला दाखवतो आता. तीन एखरू आणि एक शिवंड आहे आणि ही थोडीशी चिंबोरी भेटलेली आहे, छोटीवाली. एवढं आहे सर्व. 3 तास झाले अजून समुद्रातच आहेत, पण खेकडा का भेटला नाही. चला तर आता निघूया घरी जायच्यासाठी. चला तर घरी निघतो मी पण. व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करत राहा कशी वाटली व्हिडिओ.